मला डेअरिंग होईना जायचं तिथं.
कुठं आले?
मित्रांनो, थोड्याच वेळापूर्वी हा पकडलेला नागसाप आणि आमच्या गल्ली येथेच अं, सुमित परीट यांच्या घरामध्ये साप आलाय म्हणत आहेत आणि कुठला साप मिळतोय बघू तिथं पण जाऊन. व्हिडिओ कंटिन्यू पहा. तुमचं फोन आला म्हणता आणि इकडे आला. कुठे गेलाय सुम्या?
कुठला आहे इथं गेलंय हे का? कुठला आहे काय माहिती नाही.
इकडे आत गेले, खाली जायला कुठे रस्ता नाही.
नाही नाही जायला कुठं पॅक आहे सगळं.
इथं कुठं काय आलंय बा?
स्टिक ना.
मित्रांनो, इथं बाथरूममध्ये अं, साप गेला असं म्हणत आहेत आणि कोणता साप मिळतोय बघू. आमचे सर्पमित्र आता बघत आहेत.
तेच तेच म्हणालो म्हणताना त्यातच.
कुठं पण बसू शकतोय आणि कोणताही अ, विषारी बिनविषारी साप दू असू शकतोय.
ते बारडी का तिकडे?
नाही झाली बघ त्या बाहेर.
धामिनी.
थांब थांब. मित्रांनो, बघू शकताय, हम्म, धामण जातीचा साप आहे आणि निवांत असं जाऊन बसलेला आहे इथं आतमध्ये.
सारा त्या संडासच्या झाली म्हणजे किती काय काय
आणि इथलं त्यांनी बघितलेलं होतं की आतमध्ये साप गेला आहे आणि त्यानंतर आम्हाला कॉल केला आणि आम्ही इथे येऊन पोचलेलो आहोत. बघू शकता, धामण जातीचा साप आहे.
आलं रे, आलं रे, ये,
लहान आहे, भरपूरच चपळ असा हा साप आहे.
ये की बाहेर तरी ये.
साप आहे हो नाग. आणि आता आमचे सर्पमित्र त्याला व्यवस्थित पकडतील.
हो बाई.
मित्रांनो, बघू शकताय, भरपूरच अ, चिडलेला असा हा अ, धामण साप बघू शकताय, अटॅक करण्याचा प्रयत्न करत आहे. भरपूरच चिडलेला धामण जातीचा साप आहे आणि जास्तीत जास्त चावण्याची शक्यता आहे हा सापाची. बघू शकताय तुम्ही, फुल ॲग्रेसिव्ह असा हा धामण जातीचा साप.
किती बी वर जातं चावतोय ते.
नाक साप बघा तेव्हा आज फ्रीज मध्ये जाऊन बोला तो
बघू शकताय, चावण्याचा प्रयत्न करत आहे सततच.
दूध खायला ये.
भरपूर चिडलेला आहे हा साप.
नको. काय?
बघू शकताय, पुरेपूर अटॅक करण्याचा प्रयत्न करत आहे हा साप.
मला डेअरिंग होईना
धामण असेल तरी धरणार तिथं कोण?
धामीन अजून ते नागापेक्षा जा- जोरात हे करत आहे.
कसला अटॅक करायला बाबा किती आहे?
बघू शकताय, त्याची चाल बघू शकताय, कुठल्या प्रकारे पोझिशनमध्ये येऊन बसलेला आहे हा साप.
दार गिर बंद होती बरं आहे. घरात घुसणार, घरात गेल्यावर काय काढणार आणि काय ठेवणार त्यात?
आमच्या एक दाराला मुलगा आहे बाबा, भीती वाटते.
बघू शकता, इशारा करत आहे की जवळ येऊ नका माझ्या, नाहीतर मी तुम्हाला डंक मारेल.
गावाला का काय रे?
हा, आहे धरलाय त्याला खरं ते.
आणि आमचे सर्पमित्र त्याला आता व्यवस्थितरित्या पकडतील. बघू शकताय तुम्ही.
नाही, डबा डबा.
बघू शकता धामण जातीचा साप कुठल्या प्रकारे असतोय तो. आणि आमचे सर्पमित्र नागेश मनगुते त्याला आता व्यवस्थितरित्या पकडतील. बघू शकता अजून देखील चिडलेला आहे आणि चावण्याचा प्रयत्न करत आहे.
काय?
बघू शकता धामण जातीची त्वचा कुठल्या प्रकारे असते.
नाही बाबा अजून आला.
बिनविषारी साप आहे हा. चावला तरी पण काय होणार नाही, परंतु साप म्हटल्यावर कोणी पण देखील घाबरणारच. आणि साप जास्तीत जास्त ओळखायला शिकावं,
परत पळालं सोड इथनं. तू पण येऊन बस बाबा लगेच.
लय स्पीड आहे ते.
त्यानंतरनं साप पकडण्याचा प्रयत्न करावा, जेणेकरून कोणी देखील माहिती असल्याशिवाय साप पकडण्याचं करू नयेत.
रामाना राम.
ह्यांच्या घरात आलतो नंदगावच्या घरात एकदा. लय मोठं होतं सोड ते.
आणि आमचे सर्पमित्र आता व्यवस्थितरित्या त्याला डब्यामध्ये पॅक करून थोड्याच वेळानंतर आम्ही हा साप पर्यावरणामध्ये सोडू. आणि असंच आमची नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करावं, लाईक करा
जाम नाही ते.
चोपन जाम नाही.
आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून आमचे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील.
चौकात नाही बाबा आणते जेवला पाहिजे.
तिथे काय बाबा ते टोकून काढशील आणि.
मित्रांनो, थोड्याच वेळापूर्वी पकडलेला हा नंदीकुर्ळे येथे नाग साप आणि आमच्या मित्र सुमित परीट यांच्या घरामध्ये आलेला हा धामण जातीचा साप, दोन्ही आम्ही इथे सोडण्याकरता आले आलेलो आहोत. बघू शकताय तुम्ही आता आमचे सर्पमित्र त्याला रिलीज करतील व्यवस्थित. पहिला हा धामण जातीचा साप सोडतील, बघू शकताय तुम्ही मित्रांनो. तो निवांत त्याच्या पर्यावरणामध्ये हा साप केलेला आहे आणि हा नागसाप आहे, बघू शकताय तुम्ही. छोटासाच आहे परंतु भरपूरच विषारी असा हा नागसाप आता आम्ही इथं आमचे सर्पमित्र रिलीज करतील, बघू शकताय तुम्ही. हा देखील साप व्यवस्थितरित्या त्याच्या सुरक्षित जागेला गेलेला आहे. मित्रांनो, ह्याच प्रकारे आमची नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमचा चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. जय हिंद.